Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळचे म्हणजे पहाटचे 5 वाजले, 5 वाजताच व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज खूप सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज आहे ना मळ्यात काम आहे, तर आम्ही घराजवळच आणून टाकलेले कांदे आहे ना, ते कांदे भरायचे होते आम्हाला. तर त्यामुळं म्हटलं चला आज लवकर उठलेलं होतं, 4:30लाच उठलो होतं. सर्व आवरलं आहे, बाहेरचं झाडून वगैरे घेतलं आणि रात्री जे घासून भांडे ठेवले होते ना ते भांडे पण लावून देते आहे. आणि स्वयंपाक लवकर करून आणि लवकर उन्हाच्या अगोदर जर गेलं ना कांदे भरायला तर दुपारा मग आहे ना थोडंसं आराम पण करता येतो आणि ऊन पण जास्त असतं ना दुपारी, त्यामुळं मग घरी पण थांबता येतं. तर घराजवळच कांदे भरायचे होते, तर म्हटलं चला आता आहे ना आजपासून आहे ना कांदे भरायला सुरुवात करावं, म्हणजे आहे ना लवकर होऊन जातील. तरी आम्ही घरचे घरीच भरू राहिलो, त्यामुळे ना जास्तच वेळ जाणार आहे कांदे भरायला. तर जे रात्री काढलेलं असतं ना दूध, त्यावरची ती मलाई आलेली असते ना ती काढून घेते आणि दूध तापायला ठेवते. एवढं काही दूध तापायचं नाही आहे, पण मग आत्ता जेवढं लागणार आहे ना तेवढं. बाकीचे सर्व झोपलेले आहे, दीदी, विराज, आजी आजोबा एवढे झोपलेले आहे आणि आम्ही दोघंच उठले होतो. तर मिस्टर आंघोळ करताय आणि मी चहा म्हणजे चहा करायला आहे ना दूध तापायला घ्यायचं होतं ना, तर मग मलाई काढून घेतली, दूध तापायला ठेवते एका साईडला आणि लगेच चहा पण ठेवते दूध तापवल्यानंतर. तर सकाळी लवकर आवरलं का मग बरं असतं, म्हणजे आता सवयच होऊन गेली आम्हाला सकाळी लवकर उठायची. तर पीठ पण भिजून ठेवलं आहे, भाजीची पण तयारी करायची होती. तर बाहेर लगेच चूल पण पेटून घेतली. तर बघा इथं आहे ना 5:30 वाजले, 5:30 वाजता इतका असा अंधार आहे, थोडं थोडं उजाडायला लागलं होतं. तर तेच मी चूल पेटून दिली होती. पोळ्याचं पीठ पण मळून घेतलं होतं, पोळ्या करून घेते आता लगेच चहा झाला तर. आणि लगेच पोळ्या झाले आहे आणि वड्याची भाजी टाकते मी. तर बघा आता आहे ना आपण जे वर्षभर टिकणारे सांडगे असतात ना त्याची भाजी करणारे. तर आमच्याकडे ना याला वडे म्हणतात. तर थोड्याशा तेलावर आहे ना हे वडे ना चांगले भाजून घेतले. तोपर्यंत कांदा पण कापून घेतला मी वड्यासाठी, कांदा वडा करणार आहे. तर हे बघा मस्त असा कांदा पण परतून झाला आहे. सुरुवातीला आहे ना तेल टाकलं, तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण टाकलं आहे, ते तळून घेतलं चांगलं. त्यानंतर कांदा टाकला, मीठ टाकून कांदा पण चांगला परतून घेतला आहे. त्यानंतर आपल्या घरातलेच बेसिक मसाले, तर 2 चमचे धना पावडर टाकले, 1 चमचा लाल तिखट टाकला आहे, 1 चमचा काळा मसाला टाकला आहे, थोडीशी पाव चमचे आहे ना हळद टाकली आहे आणि किंचितसा गोडा मसाला टाकला आहे. तर एवढे मसाले टाकून आहे ना चांगले तळून घेतले. आता यामध्ये ना पाणी टाकते आहे, आपले वडे शिजतील ना एवढं पाणी टाकायचं आहे यामध्ये. तर मी तेवढं तांब्या भरून पाणी टाकते आहे. तर भाजी पण आता टाकली आहे आणि पाणी उकळून झालं का, पाण्याला उकळी आली का मग हे वडे ना आपण जे भाजलेले वडे असतात ना ते टाकायचे. तर भाजी पण आहे ना चुलीवरच करते आणि विराज माझ्या संग बोलत होता. तर आज पण आहे ना आमच्याकडं वानेर आले होते, तर ते लांब होते, ते दाखवत होता तो आणि सांगत होता मला पण. म्हटलं जाऊ दे आता 2 वेळेस आपण व्हिडिओमध्ये दाखवले वानेर, घडोघडी काय तेच तेच दाखवायचं.
तर त्याच्या संग बोलत होती मी आणि इथं भाजी पण करत होती. तर चला आता आहे ना भाजी पण वडे पण टाकून देते भाजीमध्ये, म्हणजे भाजी पाण्याला उकळी आली ना तर वडे पण टाकून देते, भाजी पण चांगली शिजून जाईल. तर बघा भाजी शिजायला एवढ्या जाळावरती काही वेळ लागत नाही. वडे टाकून दिले, 2-3 मिनटं आहे ना असं हलवून घ्यायचं. मीठ टाकलेलंच आहे मी अगोदरच. कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकायची, नाही टाकली तरी पण चालेल, कारण वड्यांना कोथिंबीर असतीच ना. तर बघा आता भाजी पण चांगली शिजून झाली आहे. 7 वाजले, 7ला 5 मिनटं बाकी आहे. तर आत्तापर्यंत आहे ना माझं स्वयंपाक वगैरे चहा पाणी आमच्या सर्वांचं आवरलं आहे. आता आजी बाबा उठले आणि विराजचं पण आवरलं आहे, तो पण आहे ना कांदे भरू लागायला येणार आहे मला. दीदी पण उठली, तिचे पण आंघोळ वगैरे झाली आहे. तर बघा इथं विराजचं काहीतरी काम चालू आहे आणि दीदी पण आहे ना बाहेर ती धुणं भांडे करणार आहे. ती भांडे आणि धुणं झालं का मग ती येणार आहे कांदे साठवायला. तर एवढी पोळ आहे, सुरुवातीला ही पोळ आहे ना आम्हाला आधी अगोदर आहे ना साठवून घ्यायची. शेजारी चाळी दाखवली ना त्यामध्ये साठवायचे आणि बाकीचे आहे ना ते तिकडले जे दाखवते ना मी आता पुढं ते नंतर साठवायचे. इथं म्हणजे ना मग जे निवडून टाकू ना आपण ते कांदे, तर बदला माल तो इथं टाकायचा आहे. त्यामुळे ना इथं सावलीतले कांदे आहे ना अगोदर भरून घ्यायचे. भरपूर असे घमेले घेतले, म्हणजे एवढे भरले का मग एकदाच उठायचं. तर एवढी पोळे ही. तर बघा दीदी पण ती समोर आहे ना भांडे घासते. तर सुरुवातीला मी एकटीच होती भरायला, त्यानंतर विराज त्याचे पप्पा दीदी सर्व आले होते. तर ह्या पोळी ह्या नंतर भरायच्या आहे, त्याचा बदला माल निघाल ना तो इथं टाकायचा. तर आता दुपार झाली होती, तर दुपारपर्यंत आमचे एवढे कांदे भरून झाले होते. थोडेसे राहिली होती ही पोळ भरायची. आणि चाळीमध्ये पण दाखवते मी तुम्हाला, एवढे कांदे साठून झाले होते. तर आज तेवढे कांदे होऊन जातील आमचे. दुपारी जेवायला आम्ही सुट्टी घेतली होती पण ते काही शूट घेतलं नाही. तर आज हो चला आता आहे ना आम्हाला 7-8 दिवस जातीलच हे घरची घरी कांदे भरायला. तर आजपासून आहे ना आम्ही कांदे भरण्याला चाळीमध्ये कांदे भरायला सुरुवात केली आहे. तर बघा नारळ पण दाखवते मी तुम्हाला कसे वरती मस्त असे नारळ आले. या नारळाच्या सावलीमध्ये ना कांदे भरायला काहीच वाटत नाही आहे. आणि कुत्रं बघा पाहता येते पण त्याला पण दाखवते मी. आणि आजचा व्हिडिओ छोटाच झाला आहे पण छान आहे, नक्की बघा. तर चला संध्याकाळ झाली आहे, कांदे भरून झाले आमचे, थोडेसे राहिले, दुसरी पोळ फोडली होती. तर चला व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते आहे. व्हिडिओ छोटा झाला पण नक्की बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.